मुंबई इंडियन्स संघाचं IPLमधील आव्हान संपुष्टात आल्यानंतर क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचे पुत्र अर्जुन तेंडुलकर यांनी नृसिंहवाडीमध्ये दत्तदर्शन घेऊन प्रार्थना केली. याआधी सचिन तेंडुलकर आणि अर्जुन तेंडुलकर हे दोघे पितापुत्र नृसिंहवाडी इथं दर्शनासाठी आले होते. अर्जुन तेंडुलकरला बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात आज दुपारी सचिन तेंडुलकर यांचे पुत्र अर्जुन तेंडुलकर यांनी दत्तदर्शन घेतलं. IPLमध्ये मुंबई इंडियन्स संघाचं आव्हान संपुष्टात आल्यानंतर अर्जुन दत्त महाराजांच्या दर्शनाला पोहोचला. दत्तदर्शन झाल्यानंतर प्रार्थना करण्यात आली. यावेळी दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, स्वरूप पुजारी यांनी श्रींची प्रतिमा देऊन स्वागत केलं. याआधी काही दिवसांपूर्वी पहाटे सचिन तेंडुलकर, अर्जुन तेंडुलकर हे पिता-पुत्र दर्शनासाठी आले होते. त्यानंतर अर्जुननं आज दत्ताचं दर्शन घेतलं. मंदिर परिसरात अर्जुन तेंडुलकरला बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.